आता होणार यांत्रिकी पद्धतीने भात लागवड. चाळीस मिनिटात एक एकर मधील भात लागवड पूर्ण होणार. खेड तालुक्यातील दरकवाडी येथील रामदास लांडगे यांनी आपल्या शेतात यांत्रिक पद्धतीने भात लागवड केली आहे. भात लावण्याच्या यंत्रामुळे चाळीस मिनिटात एक एकरमध्ये भात लागवड पूर्ण होते. त्यामुळे वेळ पैसा दोन्ही वाचतो. त्यामुळे हे यंत्र शेतकऱ्यांना परवडेल. शेतातील काम करण्यासाठी मजुरांची टंचाई, त्यामुळे शेतीच्या कामाला उशीर व्हायचा. पण या यंत्रामुळे एक माणूस दिवसभरात संपूर्ण शेतात भात लागवड करू शकतो. साधारण एक एकरमध्ये भाताची लागवड करण्यासाठी सोळा किलो बियाणे वापरून रोपवाटिका तयार करावी लागते. लागवडीपूर्वी भाताची गादी वाफ्यावर मॅट रोपवाटिका तयार करावी लागते. त्यानंतर या यंत्राद्वारे भात लागवड केली जाते. शेतकरी रामदास लांडगे यांनी या यंत्राचे डेमो देखील दाखवले. यावेळी माननीय सूरज मडके, प्रकल्प संचालक ATMA Pune, भाऊसाहेब मराडे, मंडळ कृषी अधिकारी वाडा, श्रीमती आढाळ उपकृषी अधिकारी, श्री संतोष रोडे सहाय्यक कृषी अधिकारी, श्री मधुकर लाडके हे अधिकारी उपस्थित होते. Bureau report, the Maharashtra news, Pune.
नाही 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 पडत आहे.
कमी स्पीड.